शेवगाव शहरातील नेहरू नगरमध्ये वेश्या व्यवसायावर DYSP संतोष खाडे यांच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. शेवगाव शहरातील नेहरू नगरमध्ये पोलीस अधीक्षक यांनी नेमणूक केलेल्या DYSP संतोष खाडे यांच्या पथकाने मोठी कारवाई करत सतरा महिलांना तर दोन ग्राहक आरोपींना अटक करत एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते ती शबाना शेख महिला फरार झाली असून संबंधित आरोपीवर पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येत असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे धरमसिंग सुंदरडे हे करतायत. तर संबंधित कारवाई करून शेवगाव शहरातील आणि तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. तर शेवगाव तालुक्यात DYSP संतोष खाडे यांच्यासारखेच डॅशिंग अधिकाऱ्यांची गरज असून तशी नागरिक मागणी करतायत. तर दोन दिवसापूर्वीच संतोष खाडे हे अहिल्यानगर जिल्ह्यात हजर झाले असून पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथक तयार करून कडक कारवाई करण्यात आली आहे. तरी कोठे अवैध व्यवसाय चालू असेल तर DYSP संतोष खाडे यांना आणि त्यांच्या पथकास संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलंय. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today twenty four, Shevgaon, Ahilyanagar.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरूनगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेतरू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल.